दंडवत प्रणाम. जय श्री चक्रधर, जय महानुभाव. आजचा जो विषय आहे तो मराठीच्या संदर्भातला विषय आहे, मराठी भाषेच्या संदर्भातला विषय आहे. श्री चक्रधर स्वामींनी जे काही महानुभाव तत्वज्ञान, या तत्वज्ञानाचं निरूपण केलं, ज्ञानेश्वरीच्याही आधी स्वामींचं हे निरूपण मराठी भाषेमध्ये आहे. आणि त्या काळाची जी काही भाषा आहे ती निश्चितच संस्कृत भाषा होती. त्या संस्कृत भाषेमध्ये जे काही तत्वज्ञान जे आहे ते सांगितलं जायचं, जे काही निरूपण आहे ते केलं जायचं. म्हणजे विद्वानांची भाषा ही संस्कृत भाषा त्या काळची होती. परंतु श्री चक्रधर स्वामींनी मात्र महानुभाव तत्वज्ञान निरूपण करत असताना ते कुठल्याही अवघड भाषेमध्ये, संस्कृत भाषेमध्ये न करता ते सर्वसामान्यांना कळेल अशा मराठी भाषेमध्ये महानुभाव पंथाचं तत्वज्ञानाचं निरूपण केलं. आणि तदनंतर जेव्हा या संपूर्ण निरूपणाचं लिखाण जेव्हा केलं गेलं, संस्कृत आणि संपूर्ण जे काही सहा शास्त्र आहेत त्याचे विद्वत्ते असलेले, ब्रह्मविद्येची विद्वत्ता ज्यांच्याकडे असलेले असे माहीम भट्ट यांनी जेव्हा ते शास्त्र लिहायला घेतलं तेव्हा देखील माहीम भट्टांनी आणि भट्टोबासांनी ते मराठीतच लिहिलं जावं याची काळजी घेतली आणि संपूर्ण महानुभाव तत्वज्ञान हे देखील लिखाणसुद्धा मराठी भाषेतच केलं गेलेलं आहे. आणि त्या काळापासनं हे महानुभाव पंथाने जे काही लीळाचरित्राचं लिखाण केलं असेल, स्मृतिस्थळाचं लिखाण झालं असेल, त्या काळातले हे जे जे काही चाली रीती वगैरे सर्व जे काही आहे त्या ग्रंथामध्ये आम्हाला त्याची नोंदणी जी आहे ती बघायला मिळते. आणि त्या काळातले जे काही वस्तू आहेत, पदार्थ आहेत, या बहुतांशी गोष्टींचा उल्लेख लीळाचरित्रामध्ये आलेला आहे. आणि लीळाचरित्राने आणि महानुभाव पंथाने ती जी काही जुनी भाषा आहे, आजही महानुभाव पंथाच्या प्रत्येक आश्रमांमध्ये किंवा अभ्यासकांमध्ये ही जुनी बोलीभाषा जी आहे त्याच बोलीभाषेमध्ये अभ्यास केला जातो. मूळ वाचन जे आहे ते त्या भाषेमध्ये केलं जातं आणि त्याचं विश्लेषण मग आत्ता जी जी प्रचलित मराठी आहे त्याच्यामध्ये ते विश्लेषण केलं जात असतं. परंतु तरीसुद्धा एवढं काही विज्ञान युग आता आलेलं आहे किंवा वेगवेगळ्या भाषा बोलण्याचं युग आता जरी असलं तरी महानुभाव पंथाने ती जुनी भाषा जी आहे ती जुनी भाषा मात्र सोडलेली नाही. आणि त्याच विषयाला अनुसरून आज आपण या ठिकाणी समोर बसलेलो आहोत की महानुभाव पंथाने ही भाषा जतन केली. या भाषेमध्ये काय काय वस्तू, झाडं वगैरे जे जे काय असतील त्या काळातले ते शब्द, ते सर्व काही त्या माध्यमातून जतन केले गेले. इतकं त्या लिखाणाला महत्त्व आहे. आणि आजचा जो काळ आहे त्या काळामध्ये देखील महानुभाव तत्त्वज्ञान अभ्यासणारे अनेक लोक आहेत जे हिंदी भाषिक देखील आहेत, परंतु ते हिंदी भाषिक लोक देखील मराठी भाषेतच काय करतात, त्या शास्त्राचा अभ्यास करतात, महानुभाव तत्त्वज्ञानाचा अभ्यास करतात आणि ते त्यांच्या त्यांच्या त्या भागामध्ये राहून देखील किंवा महाराष्ट्रामध्ये येऊन मराठी भाषा शिकतात आणि मराठी भाषेमध्ये लिखाण, वाचन, श्रवण इत्यादी गोष्टी ते करत असतात. अशा पद्धतीने महानुभाव पंथाने सुरुवातीपासूनच मराठीला खूप मोठं महत्त्व दिलेलं आहे. श्री चक्रधर स्वामींनी मराठीला महत्त्व दिलेलं आहे आणि त्याच भाषेमध्ये त्यांनी सर्वसामान्यांना, गोरगरिबांना, सर्व जातीपातीतल्या, सर्व वर्णातल्या, समाजातल्या लोकांना हे तत्त्वज्ञान समजावं आणि म्हणून मराठी भाषेची जी निवड आहे ती केलेली आहे. आणि तोच वारसा गेली 850 वर्षापासून महानुभाव पंथ जोपासत आहे. आजही महानुभाव पंथाकडे अनेक शेकडो वर्षाच्या जुन्या हस्तलिखित पोथ्या आहेत, ज्याच्यामध्ये हाताने लिखाण केलेलं आहे. अशा शेकडो वर्षा, 350, 400, 500 वर्षापूर्वीच्या पोथ्या ज्या आहेत आजही त्या महानुभाव पंथाच्या विविध आश्रमांमध्ये आपल्याला बघायला मिळतात. आणि अशा पद्धतीने मराठीचं खऱ्या अर्थाने जे जतन आहे ते त्या ठिकाणी केल्या गेलेलं आहे. आता आपण सध्या मराठी भाषेच्या विषयाचं चिंतन करत असताना त्या भाषेसंदर्भातली चिंता जी आहे ती चिंतासुद्धा व्यक्त केल्या जात आहे. अनेक ठिकाणी याबाबत बोललं जातं. अनेक वेळा आम्हाला असं ऐकायला मिळतं की आजकाल काय झालेलं आहे की मराठी भाषा जी आहे ती मराठी लोकांच्याच घरामध्ये बोलल्या जात नाही. एरवी इतर लोकांनी मराठी भाषा बोलावी हा भाग तर खूप दूरचा राहिला, परंतु आपल्याला आता संशोधन असं करायचं आहे की मराठी लोक मराठी भाषा बोलतात की नाही हे सुद्धा आपल्याला बघावं लागणार आहे. कारण की अनेक वेळेला असं बघायला आम्हाला मिळालेलं आहे की मराठी घरामध्येच जो काही संवाद होतो तो बहुतांशी हिंदीमध्ये बोलला जातो. नवीन पिढी जी आहे ती हिंदीमध्ये बोलते. त्यानंतर इथे अजून एक भाग बघायला मिळतो की इथे मराठी भाषेचं जतन जे आहे ते जतन इतर लोकांच्या माध्यमातून न करता ते मुळात मध्ये मराठी लोकांनीच मराठी भाषेचं जतन करावं अशा प्रकारची जी काही जिद्द आहे ती मूळ मराठी माणसांमध्येच मूळतः जागृत झाली पाहिजे, ती जागृत केल्या गेली पाहिजे.
आणि म्हणून आपल्याला आपल्या भाषेचं जतन जे आहे ते करत असताना आपल्यालाच म्हणजे मराठी लोकांनाच याविषयी काय व्हावं लागेल की सक्षम व्हावं लागेल. आपण मराठी लोकांनी हिंदी भाषेत बोलू नये याहीपेक्षा मराठी लोक आता हिंदीसोबतच इंग्लिश ही जास्त, इंग्रजी जास्त बोलतात. अर्थात कुठली भाषा बोलणं काही वाईट नाही आहे, हिंदी बोलले तरी काही वाईट नाही किंवा इंग्रजीमध्ये ते बोलत असले तरी वाईट नाही, तरी पण आपण जेव्हा इतर भाषा आपल्यामध्ये बोलत असताना इतर भाषांचा आधार घेतो तेव्हा तेव्हा आपली जी भाषा आहे ती आपली भाषा तेवढ्या वेळ आपण बोलत नसतो. आणि म्हणून मराठी लोकांनी जुन्या ज्या काही मराठीचा जो काही भाग आहे, जे जे ज्यांच्या ज्यांच्या गावावरून आलेले आहेत ते काय करतात की शहरामध्ये आल्यानंतर शुद्ध मराठी बोलतात, तर त्यांनी त्यांच्या गावच्याही भाषेचं जतन केलं पाहिजे. म्हणजे ती सुद्धा मराठी आहे, त्यांच्या त्यांच्या गावाकडची, त्यांच्या त्यांच्या प्रदेशाकडची ती मराठी देखील त्यांनी बोलली पाहिजे. आणि आता आम्ही जे काय बालसंस्कार संकल्प आध्यात्मिक संस्थेच्या माध्यमातून जे काही बालसंस्कार शिबिर घेतलेलं आहे, मागेही मागच्या वर्षी घेतलेलं, तर त्यामध्ये आम्ही जी लेखी परीक्षा ठेवतो त्यामध्ये आम्हाला प्रामुख्याने एक भाग बघायला मिळाला आणि जो अतिशय चिंतेचा भाग आहे की लेखी परीक्षा जेव्हा आम्ही ठेवली तर अनेक मुलांनी आम्हाला सांगितलं की आम्हाला मराठी लिहिता येत नाही, आम्ही ते उत्तर इंग्रजी शब्दांमध्ये लिहिले तर चालतील का? आम्ही त्यांना सांगितलं की ठीक आहे, तसंही चालेल, परंतु त्यांच्यासोबत आम्ही एक लेखनिक दिला आणि त्याला ते मराठीमध्ये उत्तरं लिहायला आम्ही सांगितलेली आहेत. परंतु याविषयी म्हणजे हे एवढंच करून चालणार नाही की त्यांनी इंग्रजीत लिहिलं तरी चालेल किंवा कोणीतरी त्यांना लेखनिक द्या, सपोर्टिव्ह द्या लिहिण्यासाठी, एवढं हे काही समाधानीय नाही आहे. तर त्या मुलांना देखील मराठीमध्ये लिहिता आलं पाहिजे. ही मराठी मुलं आहेत बरं का. आपण हिंदी भाषिकांच्या बाबतीमध्ये थोडासा विचार करतो आहोत, परंतु मी मात्र किंवा आमची जी काही समिती आहे ती मराठी मुलांच्या बाबतीत, मराठी परिवाराच्या बाबतीमध्ये हा विचार करते आहे. आम्ही त्या पालकांची जेव्हा मुलाखत घेतली, काही विचारलं पालकांना, तेव्हा त्यांनी सांगितलं हो, आमची मुलं इंग्रजी माध्यमामध्ये शिकत असल्यामुळे घरी जरी आम्ही मराठी बोलत असलो तरी मुलांना मराठी वाचता येत नाही किंवा मराठी लिहिता येत नाही. आता या बाबतीमध्ये काय केलं पाहिजे ना, प्रत्येक पालकांनी ही काळजी घेतली पाहिजे की आपल्या मुलांना मराठी जे काही जुनं साहित्य असेल, मराठीचं म्हणजे लिहिलेलं असेल किंवा मग कथाकथन असतील वगैरे वगैरे इत्यादी, मराठी नाटक असतील इत्यादी जे काही माध्यमं आहेत त्यांच्या संपर्कात मुलांना ठेवलं पाहिजे. आणि सोबतच मुलांना मराठी लिखाण हे सुरुवाती लहानपणापासून जर का तुम्ही दिलं, ते मराठी बोलत असल्यामुळे तुम्ही घरामध्ये त्यांना मराठी लिखाण करणं हे काही तितकंसं अवघड जाणार नाही. आणि म्हणून मराठी लिखाण देखील आलं, नुसतंच मराठी बोललं म्हणजे झालं नाही, तर मराठी लिखाण देखील आलं पाहिजे, मराठी लिहिलेलं वाचता आलं पाहिजे. मराठी संख्या ज्या आहेत त्या अनेक मराठी मुलांना, विद्यार्थ्यांना बोलता येत नाही किंवा जर का बोलले तर ते समजत नाही. 99 म्हटलं तर त्यांना समजत नाही म्हणजे नेमकं किती काय, ते 99 म्हटलं की त्यांना ते समजतं. आणि म्हणून ही सुद्धा बाब जी काळजीची आहे. मराठीचं जतन जे आहे ते मुळातच मराठी लोकांनी सक्षमपणे केलं पाहिजे. मराठी लोकांनी मराठी लोकांसोबत जास्तीत जास्त मराठीमध्ये बोललं पाहिजे. मराठी जतन होईल अशा प्रकारचे जे काही कार्यक्रम आहेत, काही सोहळे आहेत, त्यांचं आयोजन त्यामध्ये केलं पाहिजे. आणि खास करून हे सगळं जे काही आयोजन केलं जाणार आहे त्याचा खास जो काही लाभ आहे तो येणारी जी नवीन पिढी आहे, जी काही उपस्थित नवीन पिढी आहे, ज्यांना मराठीच्या संदर्भामध्ये काही समस्या आहेत किंवा मराठी ज्यांना लिहिता वाचता येत नाही, अशा मराठी पुढील जी पिढी आहे, प्रस्तुत जी पिढी आहे, त्यांना त्याचा उपयोग होणार आहे. आणि म्हणूनच आपण सर्वांनी मिळून ही मराठी जी आहे ती जतन केली पाहिजे. मराठी एकमेकांशी बोललो पाहिजे. आपण एकमेकांशी बोलताना शक्यतो मराठी जुने शब्द वगैरे आपल्या बोलीभाषेमध्ये जर का आले, आपल्या व्यवहारामध्ये जर का ते आले, तर अतिशय उत्तम कार्य होईल. आणि या माध्यमातून मराठी जी आहे ती जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचेल. आपण इतरांशी बोलताना सुद्धा मराठी बोलले तर त्या हिंदी भाषिक किंवा अन्य भाषिक लोकांना देखील मराठी येते आणि येऊ शकते. आणि म्हणून आपण सर्वांनी मिळून ही जी बहुमूल्य अशी मराठी भाषा आहे त्या भाषेचं संवर्धन केलं पाहिजे, त्याचं जतन केलं पाहिजे. तर ती भाषा काय करेल, आपलं सुद्धा संवर्धन करेल, आपलं जतन करेल. आणि मग मराठी संदर्भामध्ये जे काही काळज्या आहेत त्या काळज्या नुसत्या व्यक्त करता कामा नये, तर त्यावर कार्य करावं लागेल, त्यावर काम काहीतरी करावं लागेल, त्याचं संवर्धन व्हावं अशा प्रकारचे ज्या काही उपक्रम आहेत ते उपक्रम आपल्याला निर्माण करावे लागतील. आणि संकल्प आध्यात्मिक संस्थेच्या माध्यमातून आम्ही हा उपक्रम राबवला आणि ज्या काही इंग्लिश माध्यमांमध्ये शिकणारी जी काही मुलं आहेत त्या मुलांना आम्ही संस्कृतमध्ये भगवद्गीता जी आहे त्या भगवद्गीतेचं पठण करायला लावलं, ते पाठांतर करायला लावलं. जास्तीत जास्त मराठी वाचायला आम्ही त्यांना प्राधान्य दिलेलं आहे. मराठी लिहायला कुठेतरी त्यांना सवय करायला लावलेली आहे. आणि अशा प्रकारे हे असे छोटे छोटे उपक्रम आहेत, ते आपण जर का राबवले तर निश्चितच आपल्यातली मराठी जी कमी झालेली आहे, मराठीत लोकातलीच जी मराठी कमी झालेली आहे, ती मराठी जी आहे त्याचं जी काय वाढवृद्धी आहे ती आपल्या बोलण्या, चालण्या, उठण्या, बसण्यातनं लोकांपर्यंत पोहोचली पाहिजे, आपल्यापर्यंत पोहोचली पाहिजे. धन्यवाद. दंड प्रणाम.